मी पी आय गावडे वैराग पोलिसांनी प्रभारी अधिकारी गेल्या काही दिवसापासून आपण पाहतो की सोलापूर जिल्ह्यामध्ये आणि आपल्या बार्शी परिसरामध्ये अतिवृष्टीने खूप सारे शेतकऱ्यांचं अतिरिक्त अतिरिक्त नुकसान झालेलं आहे जनजीवन विस्कळीत झालेलं आहे आणि त्यांना प्रचंड हाल भोगावे लागत आहे त्या दृष्टिकोनातून आपण सर्वांना एक मदत त्यांना करणं गरजेचं आहे त्या अनुषंगाने वैराग पृषीकडून सर्वांना आव्हान करण्यात येत आहे की पूरग्रस्तांना सहकार्य करावे त्या माध्यमातून वैराट पोलीसच्या दिनांक एक दहा दोन हजार पंचवीस तारखेपर्यंत मदतीचं आम्ही आवाहन केलं आहे त्यामध्ये गहू ज्वारी बाजरी किंवा इतर कडधान्य खाद्यतेल डाळ आणि असे काही इतर सामानाची यादी आहे जे कोणी इच्छुक असतील असे व्यक्ती त्यांनी वैराट पोलीस ठाणे या ठिकाणी दिनांक एक तारखेपर्यंत असं सामान आणि या ठिकाणी आणून द्याय द्यायचं आहे आणि त्यानंतर आम्ही ह्या असे कीट तयार करून त्या सर्व लोकांपर्यंत आपण ही वस्तू पोचवणार आहोत आता सर्वांना पुन्हा एकदा विनंती करतो की ह्या ज्यांचं नुकसान खूप झाले त्या लोकांच्या मदतीसाठी त्यांना पुन्हा उभं करण्यासाठी आपण सर्वांचं सहकार्य खूप गरजेचं आहे त्या दृष्टिकोनातून सर्वांना आपण सर्वांनी एकत्र येऊन त्यांना मदतीचा हात देऊया आणि त्यांना पुन्हा एकदा उभा करूया धन्यवाद